श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण नक्की मला सांगा. रामनवमीचा उत्सव सगळ्यांचा कसा साजरा झाला, सर्वांनी सगळ्या सेवा उपाय केलेत का हेही सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी सांगणार आहे अशा लोकांनीच व्हिडिओ बघा ज्यांना हे सर्व पटतं, ज्यांना या अंधश्रद्धा किंवा अविश्वास, अडाणीपणा असं वाटतो त्यांनी कृपया करून बघू नका. बाकी सेवेचे स्वामी समर्थांचे इतर व्हिडिओ बघू शकता. हे एक प्रमाण आहे की अशा गोष्टी घडू शकतात. ह्याला जरी असं काही प्रूफ नसेल तरी बऱ्याच वेळा काही गोष्टी वाईट घरात घडतात, काही संकेत असतात जे आपल्याला मिळाल्यावर आपण किमान सावध राहू शकतो. म्हणून या प्रकारचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे, कारण मला अनेक लोकांचे असे कमेंट्स येतात की ताई हे झालं तर काय करावं, ते झालं तर काय करावं. त्यामुळे माझं काम आहे की मी तुम्हाला याविषयी माहिती देणं. मात्र तुम्ही ह्याच्यावर 100% विश्वास ठेवावा किंवा याला अंधश्रद्धा पसरवणे म्हणत असतील तर मला माफ करा, माझा तसा कोणताही हेतू नाही आहे. तर आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत. कधी कधी घरात विनाकारण वाद होतात. आत्ता मगाचपर्यंत सगळं चांगलं चाललं आहे आणि आत्ता 5 मिनिटात वादाला सुरुवात होते. काही वेळेस तर नाती मोडण्यापर्यंत घरामध्ये वाद होतात. दवाखान्यासाठी खूप पैसा जातो. लहान मुलं अचानक रडू लागतात, किरकिर करू लागतात. दवाखाना वगैरे करूनही त्यांचं रडणं किंवा आजारपण थांबत नाही. घरातल्या मुलांचा ताप उतरत नाही. घरातल्या अतिशय एखाद्या व्यक्तीचं डोकं सतत कायमस्वरूपी दुखू लागतं. यासाठी आपल्याला काय करावं हे समजत नाही. आणि पहिली गोष्ट सांगते की मेडिकल सगळ्यात जास्त गरजेचं आहे आत्ताच्या 21व्या शतकात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आयुर्वेदिक असू दे किंवा दवाखान्याचे असू दे, इलाज सगळ्यात आधी महत्त्वाचे आहेत. आणि त्यानंतरही जर प्रश्न सुटत नसतील तर काही संकेत जे मी तुम्हाला आज सांगणार आहे की घरात असा एखादा जीव म्हणजे किडा किंवा काय जे आहे ते आल्यानंतर असे प्रकार घडू शकतात. त्यालाच म्हणतात की कुणीतरी आपल्या घरावर काहीतरी केलं आहे. काहीतरी करणं ह्याचा अर्थ काही वाईट नसतो. समजा तुमच्याकडे तुमचे एखादं रिलेटिव्ह किंवा एखादे शेजारी पाजारी तुम्हाला न ओळखीचे येऊन गेलेत आणि तुमच्या घरातली एखादी गोष्ट बघून त्यांच्या मनात जरी असं आलं, अरे बरं ह्याचं काय आयुष्य आहे, तरीही त्याला नजर लागणे असं म्हणतात. ह्याच्यासाठी कुठं काही काय ते असतात ना, कुठं लिंबू किंवा काय असं नाही, तर नुसता नजर दोष सुद्धा माणसाला खूप त्रासदायक होतो. कुणी कुणी करणी बाधा या गोष्टींवरही विश्वास ठेवतं, त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे की घरामध्ये कधी कधी बघा एक काळ्या रंगाचा भोवरा, ज्याला आपण असा गोल असतो चपटा आणि तो खूप आवाज करतो. छोटंसं घर करून त्यामध्ये राहतो, एक होल पडतो आपल्या छताला आणि त्यामध्ये राहतो आणि अक्षरशः आपल्या चेहऱ्यावरून कानापाशी कुठंही येऊन तो आवाज करतो, तो ऐकता ऐकत नाही आपलं. असं जर येत असेल तो अचानक आणि घरातनं जाता जात नसेल, पडद्यांवर ह्याच्यावर कुठंही बसत असेल तर समजून जा की कुठंतरी काहीतरी चुकतंय, कुणाची तरी आपल्या घराला नजर लागलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरात वटवाघूळ येणं हे देखील तितकंच वाईट आहे. जे उलटं टांगून घेतं ना स्वतःला, ते घरात येणं अतिशय वाईट आहे. ते हा जो वटवाघूळ ज्याला मी म्हणते ते आपल्याला बघतानाच बघा, जिथे स्मशानभूमी असतात तिथं जास्त आढळतं. यांना कायम उलटं टांगून यांनी घेतलेलं असतं आणि असा प्राणीसुद्धा अचानक घरात येणं हे देखील अतिशय वाईट आहे. आपण म्हणू तो मुका जीव आहे, हो तो मुका जीव आहे, मात्र जसं गायींना कुत्र्यांना भूकंप होणे वगैरे या गोष्टी कळतात, ह्याला शास्त्रीय मान्यता आहे, तशाच या गोष्टी आहेत की हे जे किडे किंवा हे जे जीव आहेत ते काहीतरी वाईट घरात असेल तर येतात, म्हणजे कुठंतरी वाईट शक्ती, घर सुरक्षित नसेल तर येतात. तुम्ही कधीही लक्षात घ्या, तुम्हाला असं आढळत असेल तर मला नक्की सांगा. किंवा घरी तुमच्या तुळस उन्हामध्ये असून व्यवस्थित ऊन पाणी वारा सगळं तिला मिळून जर ती वारंवार सुकत असेल तरी समजून चला की काही ना काही तुमच्या घरामध्ये चुकतंय आणि त्याच्यावर तुम्हाला इलाज करायचे आहेत. तर काय करायचं आहे, तुम्ही निरीक्षण करा की तुमची तुळस वारंवार जळते का, मरते का. सावलीत वगैरे ठेवून नाही, तिला प्रॉपर सगळं खत पाणी ऊन सगळं करूनही जर तुळस मरत असेल तरीही समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी काहीतरी केलेलं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे, थोडीशी पणती घ्यायची आहे आपली मातीची, त्यामध्ये कापूर घालायचा आहे आणि पिवळी मोहरी 5 चिमूट घालायचा आहे आणि एक लाल मिरची किंवा मिरचीचे 7 दाणे घालायचे आहेत. थोडंसं मोठं मीठ ज्याला खडे मीठ म्हणतो ते घ्यायचं आहे आणि घरात याचा धूर म्हणजे जाळ किंवा धूर करायचा आहे आणि तो संपूर्ण घरात फिरवायचा आहे. हे केल्यानंतर तुम्हाला काहीच दिवसात फरक जाणवेल. तुमच्या घरात जर भांडणं होत असतील तर ती बंद होतील. हे तुम्हाला धूर रोजच्या रोज करा, रोज वेळेनं शक्य नसेल तर शनिवार करा, मात्र लक्षात ठेवा एकाच ठिकाणी जाळून हे ठेवायचं नाही, तर एखाद्या ताटात ती पंती ठेवून सगळीकडे टॉयलेट बाथरूम सकट घरातला काना कोपरा सगळीकडे तुम्हाला हे फिरवायचं आहे. यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी संपूर्ण निघून जाईल. पिवळ्या मोहरीमध्ये नजर काढण्याची ताकद असते, मिठामध्येही असते, मिठामध्ये नकारात्मकता काढून घेण्याची हे असते आणि मिरचीमध्ये आपल्या कुठल्याही लहान मुलांना जरी नजर लागली तरी आई मिरची उतरवून टाकते, त्यामुळे मिरचीमध्ये सुद्धा नजर लागलेली काढण्याची खूप मोठी ताकद असते. या तिन्ही चारी गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या अतिशय अचूक आहेत नजर दोष काढायला किंवा घरात कुणी काही केलंय असं वाटत असेल, कुणी येऊन गेलं आणि तुमच्या मनात जरी आलं की नजर लागली आहे घराला, त्यासाठी भुंगा दिसायला हवा असं काही नाही. तर मनात जरी तुमच्या आलं तर तुम्ही हा प्रयोग करा, ताबडतोब त्या व्यक्तीची वाईट नजरेचा प्रभाव आपल्या घरावरचा कमी होईल आणि आपलं घर आनंदानं भरेल. लक्षात घ्या, हे करायला कुठलाही खर्च नाहीये किंवा काही नाहीये, कुठलेही मंत्र स्तोत्र तुम्हाला म्हणायचे नाहीयेत, फक्त श्री स्वामी समर्थांचा जप म्हणा. आपल्या स्वामी समर्थ ज्यांच्या घरात आहेत त्यांच्यापर्यंत तर त्या वाईट शक्ती पोचूच शकत नाहीत. तरीही काही घरात असं काही वाटलं तुम्हाला तर हा प्रयोग करा आणि स्वामींची प्रार्थना करा की माझ्या घरावरची नजर, करणी, बाधा जे काही असेल ते निघून जाऊ दे. बास, आपल्याला इतकंच करायचं आहे आणि एकदम निश्चिंत व्हायचं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ नक्की आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करावा अशी माझी छोटीशी तुमच्याकडून रिक्वेस्ट आहे. बघूया पूर्ण करता का. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.